इस्लामपूर विधानसभा मतदार संघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत प्रकाश भोसले पाटील दादा यांच्या प्रचारार्थ कारखाना कार्यस्थळावर आयोजित बैठकीत ते बोलत होते यावेळी उमेदवार निशिकांत भोसले पाटील दादा कुतात्मा दूध संघाचे चेअरमन गौरव नायकवडी केदार नायकवडी गावचे सरपंच संदेश काम यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी शांतिमय डॉक्टर नागरनाथांना नायकवडी यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले यावेळी बोलताना गौरव नायकोडी म्हणाले या, ना या मतदारसंघात सत्तेचा वापर हा सर्वसामान्य जनतेवर दबाव आणण्यासाठी व गुंडागर्दी करण्यासाठी केला यापुढेही असं राजकारण चालू केलं जाणार नाही आता काय वेळ बदललेली आहे विरोधकांचे अविचाराचे सगळे डाव उघडून जाऊ या निवडणुकीत विरोधकांना पराभव दिसू लागल्याने बेताल वक्तव्य करत गुंडगिरीची भाषा सुरू केली आहे विरोधक ज्या पद्धतीने डाव टाकतील ते सगळे डाव आम्ही उधळून लावू भोसले पाटील म्हणाले ही निवडणूक सर्वांच्या स्वाभिमानाची आहे विरोधकांना जनता प्रश्न विचारू लागली आहे सेरबेर चाललेलं नेतृत्व गल्ली गल्लीत फिरायला लागले आहे आपली वाटचाल विजयाच्या दिशेने सुरू आहे आपला विजय निश्चित असला तरी गाफील न राहता उर्वरित प्रचाराचे दिवस महत्वाचे आहेत तुम्ही एकदा बदल घडवा मी पुढील पाच वर्षात मतदारसंघाचा विकासात्मक बदल घडवून प्रत्येका स्वाभिमानाने जगता येईल असे काम करून दाखवितो यावेळी अजित वाजे दिनकर संदीप पाटील भगवान पाटील विश्वास थोरात नंदकुमार शेळके विलास थोरात बबन हवलदार दादा चव्हाण तानाजी निकम जयकर चव्हाण अशोक खोत दत्ता चव्हाण यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते